जेतवन सोन्याच्या मोहरांचा गालिचा, एक सुंदर धम्मकथा आपल्यासमोर सादर करीत आहे Mahesh Lokhande. सोन्याच्या मोहरांचा गालिचा एक सत्यकथा की आहे अनाथपिंडकांची गोष्ट, ज्यांना अनाथांचा नाथ म्हटलं जायचं, सुदत्त असं त्यांचं नाव, जे दान करण्यामध्ये कुशल होते. दानधर्म करणं, लोकांना सहाय्य करणं, गरजवंतांना मदत करणं हे सतत करत असायचे. खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. श्रावस्ती नगरीमध्ये सुदत्त नावाचे एक महान व्यापारी राहत होते. त्यांचं हृदयच सोन्यासारखं शुद्ध. ते नेहमी गरजूंना दान करायचे, म्हणूनच त्यांना अनाथपिंडक म्हणजे गरजूंना दान करणारे असं म्हटलं जायचं. पण सगळ्यात जास्त प्रेम भगवान बुद्धांवर होतं. ते ज्यावेळेला राजगृहाला आले त्यावेळेला ते एक व्यापारी होते, नगरश्रेष्ठी होते. व्यापारानिमित्त राजगृहाला नातेवाईकांच्या घरी आल्यानंतर त्यांना राजगृहामध्ये तथागतांचा उपदेश ऐकायला मिळाला, त्यांची भेट झाली आणि ते धन्य झाले. भगवान बुद्धांसाठी सुदत्त यांनी एक सुंदर जागा तयार करायची ठरवली की जिथं पावसाळ्यामध्ये ते राहू शकतील, वर्षावास करू शकतील आणि लोकांना धम्माचं ज्ञान देऊ शकतील. यालाच तर वर्षावास म्हणतात. सुदत्त यांनी श्रावस्तीच्या बाहेर एक शांत आणि हिरवेगार उद्यान पाहिले आणि त्या उद्यानामध्ये तथागतांना बोलवायचं, ते उद्यान तथागतांना दान करून टाकायचं असं त्यांनी ठरवलं. कारण तथागतांना शांत जागा हवी, रमणीय असं वन हवं, शांत आणि सुंदर अशी जागा त्यांनी शोधलेली होती. एकांतवासासाठी, ध्यानसाधनेसाठी, भगवंताच्या विहारासाठी आवश्यक असणारी ही जागा. असं हे छान उद्यान होतं. पण हे उद्यान राजकुमार जेत यांचे होतं.
सुदत्त यांनी नम्रपणानं राजकुमारांना विचारलं की राजकुमार, हे सुंदर उद्यान तुम्ही मला विकू शकाल का? मला या ठिकाणी भगवान बुद्धांसाठी एक विहार किंवा राहण्याची जागा बांधायची आहे. पण राजकुमार जेत यांचं ते आवडतं वन होतं आणि जेत त्यावेळा ते जेत राजकुमार हसले आणि ते म्हणाले, सुदत्ता, हे उद्यान मला खूप प्रिय आहे, हे विकणंच शक्य नाही. पण तुम्ही या उद्यानाची संपूर्ण जमीन जर सोन्याच्या मोहरांनी झाकली तर मी नक्कीच तुम्हाला हे विकेन. झालं. राजकुमारांनी एक अशक्य अशी गोष्ट सांगितलेली होती आणि विनोद केलेला होता. त्यांना वाटलं हे घेऊच शकणार नाही. पण सुदत्त हे फार मोठे व्यापारी होते, खूप त्यांच्याकडं धन संपत्ती होती. त्यांनी आपल्या सर्व नोकरांना लगेच बोलावलं, गाड्या गाड्या भरून सोन्याच्या मोहरा आणल्या आणि त्या सोन्याच्या मोहरा अंथरायला सुरुवात केली. संपूर्ण उद्यानाची जमीन सोन्याच्या मोहरांनी झाकून टाका असं आपल्या लोकांना सांगितलं. त्यावेळा आनंदानं उत्तर दिलं, ठीक आहे राजकुमार, मी लगेच उद्यानाची जमीन सोन्यानं झाकायला सुरुवात करतो. घरी जाऊन आपल्या सेवकांना बोलवलं आणि गाड्या गाड्या भरून उद्यानात आल्या आणि सोन्याच्या मोहरांनी त्या उद्यानाची जमीन संपूर्ण झाकली जाईल याची काळजी सेवकांनी मोठ्या घेतली. एक एक मोहर अंथरायला सुरुवात झाली आणि हळूहळू संपूर्ण जमीन सोन्याच्या चमचमत्या गालिच्यात बदलू लागली. सूर्यप्रकाशात तर त्या मोहरांचं तेज डोळं दिपवणारं होतं. जेत राजकुमार ते सगळं पाहत होता आणि त्याला आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना की असंही होऊ शकतं. जेत राजकुमार हे सर्व शांतपणे पाहत असताना त्यांच्या चेहऱ्यावर पाहिलं की या सुदत्तच्या चेहऱ्यावर कसलाच लोभ नव्हता, फक्त भगवंताची सेवा करण्याची भक्ती भावना होती. आणि हे पाहिल्यानंतर जेत राजकुमाराला आश्चर्य वाटलं, सोन्याचं दान कोणी देऊ शकतो का? कोणीच देऊ शकत नाही, आणि तेही इतकं.
आणि जेत राजकुमार यामुळं आश्चर्यचकित झाला. ते भगवंतासाठी विहार बांधण्यासाठी जर आपली सगळी आयुष्यभराची पुंजी, सगळी धनदौलत, सगळी संपत्ती हा सुदत्त व्यापारी अनाथपिंडक देऊन टाकायला तयार झालेला आहे, म्हणजे नक्कीच हे भगवंत फार श्रेष्ठ आहेत. राजकुमार जेत धावतच सुदत्ताच्या जवळ आला, अनाथपिंडकांच्या जवळ आला आणि म्हणाला, अनाथपिंडका, शेवटचा छोटासा कोपरा सोन्यानं झाकत आहेस, पण थांब, आता बस झालं. मला तुझ्या भक्तीचा अर्थ कळला आहे. ही उरलेली जागा माझ्याकडून दान आहे, असं राजकुमार जेत म्हणाला. त्याचाही लोभ संपुष्टात आला आणि सुदत्त यांनी सोन्याच्या मोहरा देऊन ती जमीन खरेदी केली. राजकुमार जेत यांनी सगळी झाडं, त्या उद्यानातली सगळी झाडं दान केली. दोघांनी मिळून त्या ठिकाणी जेतवन विहार बांधायला सुरुवात केली. किती शांत आणि सुंदर असं ठिकाण तयार झालं, जिथं भगवंतांना येऊन वर्षावासात राहण्याची जागा तयार झाली. सुंदर. या ठिकाणी लवकरच भगवान बुद्ध वर्षावासासाठी जेतवनात आले आणि सुदत्त म्हणजे अनाथपिंडक आणि राजकुमार जेत यांनी मिळून त्यांचं स्वागत केलं. महान दान आणि शुद्ध अशा भक्तीमुळं हे सुंदर ठिकाण तयार झालं. या ठिकाणी सर्वांना शांतीचा मार्ग मिळाला. भगवंतांनी या ठिकाणी 45 वर्षावास केले. भगवंतांनी 45-25 वर्षावास जवळजवळ या ठिकाणी केले असतील आणि हे विहार धम्माचं केंद्र झालं. अनेक भिक्खू या ठिकाणी राहू लागले आणि वर्षावासामध्ये इथून अनेक सुत्तांचं प्रवचन झालं. अनेक धम्मकथा, अनेक धम्मतत्वांचं प्रवचन या ठिकाणी झालं आणि धम्माचा प्रचार प्रसार झाला. असं हे सुंदर ठिकाण, ज्या ठिकाणी अनाथपिंडक येऊन सर्व भिक्खूंना अन्नदान करत होते, वस्त्रदान करत होते. भगवंताची सेवा करण्यामध्ये कशातच कमी पडले नाही तसे अनाथपिंडक गृहस्थामध्ये सर्वश्रेष्ठ असलेले, दान पारमितेमध्ये फार महान असलेले अनाथपिंडक, भगवंताला दिलेलं दान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि तो सर्व प्रकारे ते दान देत होता. अनाथपिंडक दानधर्म करत होता, अन्नदान देत होता. भगवंताचं हे राहण्याचं ठिकाण, श्रावस्तीला बांधलेला हा विहार जेतवन, अनाथपिंडकांच्या दानाच्या कार्याचं महान असं केंद्र, भगवंताच्या धम्म दानाचं केंद्र, भगवंताच्या पदस्पर्शानं पावन झाले भूमी. ही धम्मकथा आपणाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला टच करा, म्हणजे असे व्हिडिओ तुम्हाला नियमित पाहता येतील. अनेक आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते पाहतायत पण लाईक करत नाहीत. तुम्ही लाईक आणि शेअर करा.